प्रवेश साहेब सो होत आहेत म्हणजे त्यांना विश्वास आहे की शिवसेनेमध्ये आल्यानंतर त्यांना मान दिला जाईल त्यांची कामं होतील आणि प्रत्येक माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी येत नाहीये विकास कामं घेऊन येतोय आपापल्या विभागाची कामं घेऊन येतोय म्हणून जो काही सर्वात जास्त तुम्ही प्रवेशाचा जो काही ओढ बघाल तो शिवसेनेकडे आहे मागच्या दहा महिन्यामध्ये जे आम्ही करू शकलो जे लोकांना काही प्रमाणात पटलं त्या कामाच्या आधारावरती साहेब लोक येत आहेत ते कोणाचा चेहरा आडनाव नाव असं त्याच्यात नाही आहे शिंदे साहेब ज्या पद्धतीने काम करतात पक्ष सांभाळतात एक कुटुंब प्रमुख म्हणून ते पक्ष सांभाळतात आम्हाला सगळ्यांनाच सांभाळायचं काम आणि आमची कामं पक्षामध्ये होतात आम्हाला दिलेली कामं लोकांची होतात हा आधार घेऊन लोक स्वतःहून आमच्याकडे येत आहेत म्हणून किती येतील काय सांगू शकत नाही पण येणार एवढं शंभर टक्के फुल आहे ते माझ्याबद्दल असं हे जेव्हापासून माझ्या आयुष्याची दुसरी इनिंग सुरू झाली आमदारकीची तेव्हापासून मी ठरवलं रिझल्ट ओरिएंटेड काम करायचं लोकांना एका मर्यादेनंतर शब्द चालत नाही ते विश्वास ठेवत नाही किती जरी चांगलं वागलो जोपर्यंत मी रिझल्ट देऊ शकलो नाही तर त्या चांगल्या स्वभावाचा पण काही उपयोग राहत नाही जास्त काळ म्हणून रिझल्ट ओरिएंटेड काम करावं त्या भूमिकेत मी काम करतोय आणि लोकांना काही लोकांना ते आवडत असेल मी तुमच्या माध्यमातून त्यांचे आभार मानतो